जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत नागरिकांचे हरवलेले आणि चोरी गेलेले एकूण शंभर मोबाईलपैकी तब्बल सोळा लाख रुपये किमतीचे ऐंशी मोबाईल सेंट्रल आयडेंटिटी रजिस्टर या केंद्रीय दूरसंचार विभागाच्या प्रणालीच्या साहाय्यानं शोधण्यास यश मिळालं आहे. सदरील मोबाईल आज अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या हस्ते परत करण्यात आले. त्या तक्रारीच्या अनुषंगानं सदर बाजार पोलिसांना सी ई आय आर या केंद्रीय दूरसंचार विभागाच्या प्रणालीद्वारे ऐंशी मोबाईलचा शोध लावण्यात यश आलं. जप्त केलेले सर्व मोबाईल अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या हस्ते मुलं व मालकांना परत देण्यात आले. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती, डी बी प्रमुख फौजदार भगवान नरोडे, धनाजी कावळे, जगन्नाथ जाधव, नझीर पटेल, शेख अझीम, दुर्गेश गोफणे यांनी केली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
A, mobile चोरी आणि मोबाईल मिसिंग हरवण्याचा खूप जास्त प्रकार असते आणि आता सगळे मोबाईल पण अ, खूप एक्सपेन्सिव्ह झालेला आहे. अ, याबद्दल गव्हर्नमेंटनी एक पोर्टल तयार केलेलं आहे, सी ई आय आर म्हणतो आपण, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर. हा पोर्टलवर जेव्हा आपण आमचे अ, मोबाईल समजा चोरी गेली किंवा हरवला आणि तो तक्रार आपण तो पोर्टलवर जर रजिस्टर केला तर तो मोबाईल लगेच ब्लॉक होऊन जाते आणि ब्लॉक झाल्यानंतर पोलीसला फार सोपं असते तो मोबाईल रिकवर करणे. आणि असा प्रयत्न घेऊन सदर बाजार पोलीस स्टेशनची टीम त्यांचे डी वाय एस पीचे मार्गदर्शनखाली पी आय भारती साहेब, त्यांची team, P S I Narode, head constable Kawale, Jadhav, Shingne, बाकी सगळे इतर लोकांनी मिळून असे अ, शंभर मोबाईलच्या तक्रारी आला होता, त्यापैकी ऐंशी मोबाईल रिकवर केलेला आहे आणि जवळपास सोळा लाखच्या मुद्देमाल आहे. हे सगळ्या मोबाईल आपण त्यांचे जे मूळ ओनर आहे त्यांना आता परत करणार.
तर यात आरोपी किती झालेले आहेत?
अ, याच्यामध्ये आरोपी आपण हे काय असते की जनरली परचेजर असते ज्यांना हे माहीत नसते की हा मोबाईल चोरीचा आहे, तर तसे लोकांना आपण आरोपी ना करता त्यांच्याकडून अ, आपण मोबाईल रिकवर करतो आणि जे मूळ आरोपी आहे त्यांचा शोध आता सुरू आहे, ज्यांनी ॲक्च्युली चोरी केला किंवा मिसिंग झालेली होती.
ऐंशीमध्ये एकही आरोपी नाही का? या ऐंशी मोबाईल.
नाही, आ- आतापर्यंत आरोपी हे सगळे मोबाईल आपण त्यांच्याकडून रिकवर केले ज्यांना हा आरोपीने मोबाईल विकला होता. ते रिसिव्हर असते, त्यांना माहीत नसते बऱ्यापैकी की हा चोरीचा मोबाईल आहे आणि जेव्हा पोलीस त्यांना कॉन्टॅक्ट केली त्यांनी गुड फेथमध्ये येऊन लगेच मोबाईल परत केला.